राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी S M nine news Marathi या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
कडलास जिल्हा परिषद गटातून अ, माझ्या आई शोभाताई खटकाळे, अ, माझी दुसरी च- चुलती श- पूरक अर्ज अ, शारदाताई खटकाळे यांचा अर्ज मी आज दाखल केलेले आहेत.
समान
अ, ह्याच्या अगोदर माझ्या आई कडलास पंचायत समिती गणातून सभापती उपसभापती म्हणून काम व्यवस्थितरित्या पूर्ण पार केलेलं आहे. पण अ, ह्या आणि त्याच त्या त्या दरम्यान होणाऱ्या गाव म- त्या दरम्यानच्या काळात ज्या त्या गावात विकास कामाला प्राधान्य दिलेलं आहे आणि अ, हे कार्यक्षेत्र वाढण्यासाठी कामाचं किंवा लोकांचे जे जास्तीत जास्त कामं करण्याच्या संदर्भाने, ते कार्यक्षेत्र वाढवण्याच्या संदर्भाने मी जिल्हा परिषदसाठी अ, माझ्या आईचा व चुलतीचा अर्ज आज भरून घेतलेला आहे.
असं असं का अचानक काय झालं की बाबा तुम्ही दीपक आबा साळुंखे पाटला गटाकडून भरणार होता, तर शिवसेने शिवसेनेकडून भरायला लागला?
काही गोष्टी आहेत, योग्य वेळ आल्यानंतर सांगेन, पण मी एवढंच बोलेन की मी कुठंच चूक केलेली नाही. मी बरोबरच आहे, आजपर्यंत कधी चुकीचं वागलो नाही. अजून परिस्थिती काय घडते काय नाही माहीत नाही. सत्तावीस तारखेला काही गोष्टी अं, व्यवस्थित म्हणजे कळतील. ते योग्य वेळ आल्यानंतर मी का असं केलं मी तुम्हाला सांगेन सगळं.
अर्ज राहणार शेवटपर्यंत, अर्ज शेवटपर्यंत राहणार.
कडलास गटात
हा अर्ज शेवटपर्यंत राहणार माझा. अर्ज शेवटपर्यंत राहणार म्हणजे आठ वर्ष झालं माझा प्रयत्न चालू आहे. शासनानं प्रशासक अं, आठ वर्ष ठेवलेला आहे, त्यामुळे आठ वर्ष आमचं त्या जुळण्यातच त्यातच दिवस वाया गेले.
काय एकंदरीत काय प्रश्न आहेत गटामध्ये, आता काय नियोजन काय असणार?
एकंदरीत गटातले अं, सार्वजनिक व वैयक्तिक लाभाच्या शासकीय योजना असू द्या किंवा अं, ते पूर्ण घरोघरी पोचण्याचा त्या लाभा त्या लाभार्थ्यांना त्यांना लाभ मिळेपर्यंत त्या गोष्टीचा तर पाठपुरावा करणार आहे. तेच म- तेच एक पहिलं झेडपीचं काम आहे. दुसरं नंतर वाड्या वस्त्यावरचे किंवा गाव पातळीचे रस्ते, तीर्थक्षेत्र असो किंवा अं, महिला बालविकास अं, असो किंवा समाज कल्याणची कामं, ही कामं व्यवस्थितरित्या आ, ह्या सांगोला परिसरात अ, राबवण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करेन.
कडलास गटाच्या जनतेला तुम्ही काय आव्हान कराल?
मी एवढंच आवाहन करेन, अ, येणारे पंधरा दिवस माझ्यासाठी द्या, मी येणारे पाच वर्ष पूर्ण तुमचं असणार आहे.
धन्यवाद.